नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस. बाजार समिती पाटण, आवक आलेली नऊ हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली पाच हजार नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार आठशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली वीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले पस्तीस रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली आठशे पन्नास नग, कमीत कमी दर आले अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आले सत्तर रुपये, सरासरी दर आले चाळीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले आठ हजार पाचशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ हजार रुपये, सरासरी दर आले आठ हजार आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा हजार रुपये, सरासरी दर आले दहा हजार रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख बे त्रेचाळीस हजार दोनशे चाळीस नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले ती बत्तीस रुपये, सरासरी दर आले एकवीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली चौदा हजार सातशे नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले तेवीस रुपये. बाजार समिती चांदवड, आवक आलेली तीनशे सहासष्ट नग, कमीत कमी दर आले अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आले एकतीस रुपये, सरासरी दर आले पंचवीस रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले अकरा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दहा हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली एक हजार सातशे त्र्याऐंशी नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले बत्तीस रुपये, सरासरी दर आले सव्वीस रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले बारा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली एक क्विंटल, कमीत कमी दर आले अठरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले अठरा हजार रुपये, सरासरी दर आले अठरा हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली दोन हजार दोनशे तीस नग, कमीत कमी दर आले तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार तीनशे रुपये. धन्यवाद.